सकल हिंदू समाज व भोई समाज खामगाव शहर अकोला शहरातील गुलजारपुरा भागात भोई समाजातील गरीब कुटुंबातील तेरा वर्षीय बालिकेवर तोहित समीर नामक व्यक्तीने बलात्कार केल्याने त्यावर योग्य ती कठोर कारवाई होणेबाबत आपणास खामगाव शहरातील सकल भोई समाज बांधवांच्या वतीने नम्र निवेदन सादर करण्यात येते की दि शून्य सात शून्य नऊ दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार दिवशी सायंकाळी पाच वा दरम्यान अकोला शहरातील गुलजारपुरा भागात भोई हिंदू समाजाच्या गरीब कुटुंबातील तेरा वर्षाच्या बालिकेवर तोहित समीर नामक गुन्हेगारी असलेल्या व्यक्तीने तिचे घरचे लोक गणेश गणेश विसर्जन करण्याकरिता गेल्याचे पाहून तिचेवर पाशवी अत्याचार केल्याची घटना घडली असून सदर आरोपी हा फरार झाला आहे. तसेच सदरचा आरोपी हा गुलजारपुरा भागातील राहणारा असून त्याला लवकरात लवकर जलदगतीने त्यावर योग्य ती न्यायालयीन कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पीडित मुलीला व तिचे कुटुंबाला न्याय मिळेल. याआधीही सदर आरोपी अशाच गुन्ह्यात जेलमध्ये होता. मासूम बालिकेवर अन्याय करणाऱ्या नराधमाला समाजात राहायचा अधिकार नाही. त्याला पकडून त्याच एन्काउंटर झालं पाहिजे. त्याच्या घरावर, मालमत्तेवर बुलडोझर चाललं पाहिजे पाहिजे. तो पकडल्या जाईपर्यंत त्याच्या आई, वडील, भाऊ व त्याच्या पूर्ण परिवाराला अटक झाली पाहिजे. सरकार सांगते बेटी पढाव बेटी बचाव, आज स्वतःच्या घरातच मुली सुरक्षित नाही. हिंदूंच्या मुलीवर अत्याचार होत आहे, त्यांना सुरक्षा. सदर आरोपीला दोन दिवसात अटक झाली नाही तर निषाद पार्टी खामगाव व सकल हिंदू समाज खामगाव शहराच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची दक्षता घ्यावी. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फाशी झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. मुलींना न्याय, मुलींना न्याय, मुलींना न्याय. जानी मुस्लिम आर्मीच्या मुसलमान व्यक्तीला फाशी झालीच पाहिजे. जय श्रीराम.
शैतान प्रवृत्तीच्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. शैतान प्रवृत्तीच्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
भारत माता की जय, भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है. जय श्रीराम, जय भोईराज, जय भोईराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कशासाठी निवेदन दिलं? काय काय मागणी?
आपल्या सर्वांना माहित आहे की गणपती विसर्जनच्या दिवशी अकोल्यामध्ये एका जिहादी मानसिकतेच्या नराधमाने तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. बलात्कारच नाही केला, किती दिवसापासून तो तिला अतोनात छळत होता, त्रास देत होता. त्या जिहादी मानसिकतेच्या व्यक्तीवर याच्या अगोदर सुद्धा दोन बलात्कारचे गुन्हे दाखल आहेत आणि हे अद्यापर्यंत आरोपी अटक नाही. आरोपी कोणाच्या संपर्कामध्ये आहे, कुठं आहे, काय आहे याची रिसर्च चौकशी करून ज्या ज्या लोकांनी यांना मदत केलेली आहे त्या सर्व लोकांच्यावर गुन्हे दाखल करावे. ज्या आमच्या हिंदू भगिनींवर, जे हिंदू भोई समाज आहे याच्यावर, ज्या महिलांवर मुलींवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे तिला सरकारने मदत करावी. महिलांचा कायदा अजून कठोर करावा आणि महिलांना आता शस्त्र वापरण्याची परवानगी द्यावी स्वरक्षणार्थ. कारण की आपण पाहिलं की कायदा भरपूर केलेला आहे, पण कायदा झाल्यानंतरही आजही अशा विकृत व्यक्तीचे, जिहादी मानसिकतेचे लोक आजही मुलींवर छेडखानी, बलात्कार आणि त्यांना कुठेतरी मारून टाकण्याचा प्रकार चालू आहे. एकीकडे लव जिहाद, धर्मांतरण या गोष्टी घडत असताना सरकारने कठोर कायदा केला पाहिजे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी कायदा केला धर्मांतरण बंदीचा आणि लव जिहादचा, हा लवकर अंमलात आणला पाहिजे. जर हा लवकर अंमलात आणला तर मला असं वाटतं की कोणत्याही हिंदू भगिनीची किंवा कोणत्याही भगिनीची अशा प्रकारची अन्याय होणार नाही, अशा प्रकारचा अत्याचार होणार नाही. या मागणीसाठी आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करावी यासाठी आज सकल हिंदू समाज आणि हिंदू भोई समाज हा प्रत्येक ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन आहे. जर लवकरात लवकर आरोपींना अटक नाही केली तर लोकशाही मार्गाने आम्ही अकोल्याकडे कूच करून सर्व हिंदू समाज या आंदोलनामध्ये सहभाग घेईल याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी एवढी मागणी करतो. आणि आज आपल्या खामगाव परिसरातील सर्व विविध संघटना, विविध हिंदू संघटना, विविध पदाधिकारी सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. ही फक्त भोई समाजाची एकट्या घटना घडलेली नाही, हे हिंदू समाजावर घटना घडलेली आहे. कारण की घटना करणारा हा जिहादी मानसिकतेचा मुस्लिम व्यक्ती असून याची मानसिकताच खराब आहे. गणपती असताना घरी कोणी नाही याचा फायदा घेऊन वयाचा विचार केला, तेरा वर्षाच्या लहान मुलींवर कोणी व्यक्ती बलात्कार करतो म्हणजे कशा पद्धतीची मानसिकता याचा विचार आपण केला पाहिजे. माझी शासन, प्रशासन आणि पोलीस प्रशासन विनंती आहे की अशा लोकांवर ताबडतोब अटक करून मकोका अंतर्गत कारवाई करावी आणि फक्त त्याच्यावर बलात्काराचा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा जलदगती कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून दिला पाहिजे. गुन्हे दाखल होतात, दहा दहा वर्ष निर्णय लागत नाही. जलदगती कोर्टात न्याय चालवावा, फास्ट ट्रॅक कोर्टात न्याय न्याय मिळावा आणि लवकरात लवकर कायदेशीर मार्गाने जे काही याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे याच्यावर सजा झालेली आहे आणि लवकरात लवकर सजा करून द्यावी.
जय जय सियाराम.